नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या महाराष्ट्राचा लाडका आणि पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, जो आहे भोगीची भाजी. तर याला लेकुरवाळी भाजी असंही म्हटलं जातं. तर आपण ह्याच्यामध्ये बाजारात ज्या ज्या शेंगा, भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या उपलब्ध असतात त्या सगळ्या वापरून ही भाजी बनवणार आहोत. तर आमच्याकडे ही दोन पद्धतीने भाजी बनवली जाते. एक रसभाजी बनवली जाते आणि एक सुकी भाजी बनवली जाते. त्या दोन्ही भाज्या मी आज दाखवणार आहे. तर याच्यासाठी आपण जेवढ्या पण आपल्याकडे शेंगा, त्याच्यातल्या ते दाणे असतात ते सगळे छान निवडून घ्यायचे, खिडके नाहीत ना बघायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि पालेभाज्या ज्या आहेत त्याचबरोबर ही लसणाची पात आहे, कांद्याची पात आहे, ही बारीक चिरून घ्यायची. आणि ज्या ज्या फळभाज्या तुम्हाला बाजारात मिळतील त्या सगळ्या आणायच्या. एखाद दुसरी कमी असेल तरी काही हरकत नाही, पण जितक्या भाज्या छान जास्त असतील तितकी ही भाजी छान चवीला लागते. तर ह्या भाज्या घ्यायच्या. त्याचबरोबर ऊस मिळाला तर ऊस घ्या, बोरं घेतलेली आहेत. आणि आता आपण भाजीची तयारी करूयात. तर याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, हे वाटण आपण करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी मी घेतलेलं आहे पुदिना, जिरे, त्याचबरोबर लसणाची पात, थोडासा लसूण, आलं, खोबरं आणि शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट मी वेगळं करून घेतलेलं आहे. आणि हे आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे. ह्याच्यात आपण सुकी भाजी बनवणार आहोत आणि ही पातेल्यामध्ये आपण रसभाजी बनवायची आहे. तर तुमच्याकडे किती माणसं आहेत त्या प्रमाणात तुम्ही भाज्या सगळ्या आणा. थोड्या थोड्या का होईना सगळ्या भाज्या. ही भाजी षडरसयुक्त आहे, त्यामुळं असं म्हणलं जायचं पूर्वीच्या काळी, जो खाई भोगी तो निरोगी आणि जो न खाई भोगी तो सदारोगी. तर आपण छान अशी फोडणी करून घेऊयात. तेल तापल्यानंतर मोहरी, कढीपत्ता, एक एक मिरची मी दोन्हीमध्ये घातलेली आहे आणि हिंग घालून नंतर आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो याच्यामध्ये घालून छान परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालणार आहोत. वाटण घालून हे छान परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यात हळद, कांदा लसूणची चटणी घालणार आहोत. आणि मी दुसरा कोणता मसाला वापरणार नाही, कारण आपण वाटण करताना ह्याच्यात एक 4-5 मिरे आणि एक 4-5 लवंगा घातल्या होत्या. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गरम मसाला किंवा गोडा मसाला ह्या दोन्हीतला कोणताही मसाला तुमच्या घरी साठवणीचा मसाला असेल तो घालू शकता. आता आपण हे परतून झाल्यानंतर आणि त्याच्यात कांदा लसूणची चटणी घातल्यानंतर गाजर घालून घेणार आहोत. नंतर हे आपण वाटाणा, पावटा, हरभरा, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा हे सगळं सोलून घेतलेलं आहे. त्याच्या सगळ्या बी घातल्यात. त्यानंतर वांगं, बटाटा, त्याचबरोबर दोडका आणि गाजर हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून परतून घेतलेलं आहे.
हे छान परतायचं आणि जितकं शक्य होईल तितकं आपण हे वाफेवरती शिजवायचं आहे. हे परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांद्याची जी पात तिचा कांदा चिरून घेतला होता तो घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्येही घालू शकता, पण वरून घातल्यानंतर तो जसा फ्लेवर जो आहे तो जास्त छान उतरतो. आणि नंतर आपण ह्या ज्या शेंगा मोडून घेतल्या होत्या त्या घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला कोणत्या कोणत्या मी शेंगा घेतलेल्या आहेत. मुळ्याची शेंग घेतलेली आहे, त्याचबरोबर वालपापडी घेतलेली आहे. वालपापडी दोन प्रकारची घेतलेली आहे, एक हिरवी आणि एक लाल. त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आम्हाला श्रावण घेवडासुद्धा मिळाला होता, त्याच्याही शेंगा घेतलेल्या आहेत. अशा सगळ्या शेंगा घेतल्यात, गवारी घेतलेली आहे. आणि नंतर आपण ह्याच्यात पालेभाज्या, दोन प्रकारच्या पालेभाज्या मी घेतलेल्या आहेत तिथे, मेथी आणि चाकवत. तुम्हाला जर मिळाला पालक, आंबट चुका, त्याचबरोबर ज्या पण पालेभाज्या तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही आणल्या असतील त्या सगळ्या थोड्या थोड्या का होईना घाला. त्यानंतर मी इथे एक एक बोर रसभाजीत आणि सुक्या भाजीत दोन्हीत घातलेला आहे. आणि गोडीसाठी मी उसाचा छोटासा करा घातलेला आहे. छान असं त्याला सगळा जो आपण मसाला आहे तो सगळा लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये जास्त प्रमाणात मसाले घालायचीही गरज नसते, कारण की इतक्या भाज्या असतात त्यांची चवच इतकी छान येते. मसाला घालून कोणत्याही भाजीची जी नॅचरल चव आहे ती आपण कधीच घालवायची नाही. छान अशा ह्या भाज्या परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे, त्याचबरोबर दाण्याचं कूट घालत आहे. थोडं थोडं घातलेलं आहे सगळ्याच गोष्टी आणि छान असं परतून घ्यायचं, ते पण सगळीकडे लागलं पाहिजे. आणि आपण जे वाटण केलं होतं त्या भांड्यातून थोडंसं पाणी घालून ते काढून घेतलेलं आहे. आता इथे झाकण ठेवून आपण ह्याला छान वाफ द्यायची. झाकण ठेवताना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ठेवा, म्हणजे वरच्या पाण्याच्या वाफेवरती आतली भाजी छान शिजली जाते. आणि गरज पडली तर आपण ते आपल्या ताटामधलं जे पाणी आहे ते गरम झालेलं असतं ते घालून आपण भाजीला वाफ देऊ शकतो. आता इथे रसभाजी जी केली आहे आपण त्याच्यामध्ये मी उकळलेलं पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान एक अशी उकळी येऊन दिलेली आहे. आणि इथे पण पहा आपली जी सुकी भाजी आहे ती पण छान अशी तयार आहे. ही भाजी शिजली आहे का नाही हे बघायसाठी तिथलं जी बी असते शक्यतो आपण हरभरा चेक करायचा, कारण की हरभरा शिजायला वेळ लागतो, त्याचबरोबर गाजर शिजायला वेळ लागतं. त्यामुळे ह्या दोन भाज्या जर शिजलेल्या आपल्याला जाणवल्या, आपण असं हातात घेऊन बघायचं तर समजायचं आपली भाजी तयार आहे. मस्त अशी भाजी तयार आहे, आपलं ताटही तयार आहे. नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.